मी Azhad Maidan येथे किमान गेल्या 28 फेब्रुवारीपासून आता या महिन्यामध्ये 28 फेब्रुवारीपर्यंत या BMCच्या भ्रष्टाचाराबाबत वेगवेगळ्या इमारतीमध्ये बेकायदेशीर बांधकाम केल्याप्रकरणी आज अर्ज दिलेले आहेत, तरी पण शरद उघाडे साहेब आणि दिलीप अहिरे हे दोघेही भ्रष्ट अधिकारी असं मी समजतो, कारण अजूनपर्यंत हे वारंवार खोटी सबब कारणं देत चाललेले आहेत आणि मंत्रालयामध्ये पण मी निवेदन दिलेले आहे आणि त्या निवेदनानुसार यांच्यावरती कारवाई करण्यात यावे म्हणून अहवाल तिकडनं Azhad Maidanचे अधिकाऱ्यांनी पण या इक्बाल चहल साहेबांना आयुक्त महानगरपालिकेचे यांना दिलेले आहेत, तरी पण हे भ्रष्ट अधिकारी आमची दिशाभूल करतात आहे आणि या दिशाभूल करण्या पाठीमागे यांचा मोठा भ्रष्टाचार आहे. पैसे घेऊन बेकायदेशीर बांधकामांना परवानगी देत चाललेले आहेत. शरद उघाडे साहेब वेगवेगळ्या अधिकाऱ्यांना बिनधास्त परवानगी दिली जाते बांधकामाला आणि दोन दोन माळ्याच्या इमारतीवरती पण दोन दोन अजून माळे वाढवलं जाते, 10 माळ्यावरती पण अजून दोन दोन माळे वाढवलं जाते आणि सिम्प्लेक्स बिल्डिंगवरती कारवाई करण्याचे आदेश आलेले आहेत, नोटीस लावून पण दिलीप अहिरे साहेब आणि शरद उघाडे साहेब यांनी कारवाई केलेली नाही आहे. त्यामुळे हसनाळे परिमंडळ 1 नागपाडा येथील अधिकारी ई वार्डच्या त्यांनी कारवाई करतो म्हणून माझी दिशाभूल केली आणि 1 महिन्यापर्यंत कारवाई केली नाही. त्यांच्यावरती शिस्तभंगाची कारवाईच्या अनुषंगाने कारवाई करण्यात यावी ही माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे. मुख्यमंत्र्यांना माझे कळकळीची विनंती आहे की या भ्रष्ट अधिकारी शरद उघडे आणि बांधकाम विभागाचे दिलीप अहिरे यांच्यावरती शिस्तभंगाची कारवाईच्या अनुषंगाने दप्तर दिरंगाई या कायद्या अनुषंगाने यांची बदली करण्यात यावे व यांची चौकशी व्हावी ही.